नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
आदरणीय व्यासपीठ, तसं पाहिलं तर मी माझा परिचय सरांनी दिलाच आहे. मी नितीन निगडे, सामाजिक कार्यकर्ता. मी गुळूंच्या गावामध्ये काम करत असताना सर्व लोकांच्या पद्धतीने, चांगल्या पद्धतीने मी काम करत असतो. परंतु आज आमदार साहेबांनी मला जो आज एवढ्या मोठ्या व्यासपीठावर बोलण्याची सर माझी पहिल्यांदाच संधी आहे, कारण मी एवढा मोठा वक्ता नाही, परंतु मी एकच सांगतो, आम्ही तळागाळापर्यंत काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि आमच्या गुळूंच्या गावामध्ये आणि कर्नलवाडीमध्ये जेवढं मतदान तुम्हाला जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न आम्ही आज या ठिकाणी अशी तुम्हाला आपल्याला ग्वाही देतो. तसेच <clears throat> आमदार साहेबांनी आमच्या गुळूंच्या गावामध्ये जवळजवळ 5 ते 6 कोटी रुपयाचा निधी आम्हाला गुळूंच्या दिला आहे. त्यामुळं कामाची संधी, काम मागण्याची जर आपल्याला जर खरंच काम करायचं असेल तर आदरणीय संजय जगताप आणि राज्याचे आपले मुख्यमंत्री देवाभाऊंच्या आशीर्वादाने अजून आपण पूर्णपणे विकास करू शकतो. आज जे उमेदवार दिले आहेत आपल्या इथं संदीपजी धायगुडे, अतिशय चांगल्या कुटुंबातली लोक आज या ठिकाणी आहेत, व्यावसायिक आहेत, परंतु त्यांचं निराय परिसरामध्ये जर पाहिलं तर खूप छान काम चांगलं आहे. तसेच आमचे माजी सैनिक, आमचे मित्र भाग्यवान मस्के यांच्या पण पत्नी आज आपल्या गुळूंच्या कोळवरे गणामध्ये उभे आहेत, त्यांचंही काम अतिशय खूप छान आहे. तसेच आपले भोसले साहेब यांच्या पत्नी पण वाल्हे या गणातून उभे आहेत. तिन्ही उमेदवार सक्षम आहेत, फक्त त्यांना आपण चांगल्या प्रकारे त्यांना जर निवडून दिलं, प्रत्येकाने उद्याचा दिवस शिल्लक राहिला आहे, त्यामुळे प्रत्येकाने प्रत्येक उमेदवारांनी न येता आपण आपल्या गावामध्ये उमेदवार स्वतः आहोत, त्या पद्धतीने उद्याची रात्र, उद्याचा दिवस एक करून आपल्याला जास्तीत जास्त मतदान या आपल्या गटातून आपल्याला द्यायचं आहे. आणि आदरणीय संजय जगताप यांचं नाव आणि राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांचा आपला पुणे जिल्ह्यामध्ये यंदा जिल्हा परिषदवरती आपला भाजपचा झेंडा आहे, यावर्षी आपल्याला फडकवायचा आहे. त्यासाठी सर्वांनी आपण एकजुटीने काम करू. आज सर मी या ठिकाणी ग्वाही देतो, गुळूंच्या कर्नलवाडीच्या गावांच्या वतीनं व सर्व नेते कार्यकर्त्यांच्या वतीने जास्तीत जास्त मतदान देण्याचा पूर्णपणे आम्ही प्रयत्न करू. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.